स्टेशनवरील स्कायवॉकवर अतिक्रमण करणाऱ्या फेरीवाल्यांवर कारवाई झालीच पाहिजे आम्ही एक वेळा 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 दोन वेड़ा, तीन विनंती करू त्यानंतर अधिकारी ऐकत नसेल तर त्या अधिकाऱ्यानं त्या जागेवरून दुसऱ्या जागेवर जावं अन्यथा चौथ्या वेळी जी काही कारवाई करू ती समोरासमोर करू असा सज्जड दम खासदार सुरेश मात्रे यांनी के एम सीसह रेल्वे अधिकाऱ्यांना दिलाय सुरेश मात्रे उर्फ बाळामामा यांनी आज कल्याण रेल्वे स्टेशनवरील समस्यांचा आढावा घेतला तसेच प्रवासी संघटनांशी चर्चा केली यावेळी खासदार म्हात्रे यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना धारेवर धरत समस्या लवकरात लवकर सोडवण्याच्या सूचना दिल्या या ठिकाणी रेल्वे स्टेशनची पाहणी केली खूप म्हणजे खूपच समस्या प्रवासी जे काय आमचे माता भगिनी जे आमच्या बांधव आहेत यांना खूप समस्यांना इथं सामोरं जावं लागतं आणि रोजच्या रोज आणि गेले अनेक वर्ष प्रवासी संघटना सतत अधिकारी वर्गाशी पत्रव्यवहार करतात परंतु कुठल्याही बाबतीत इथले अधिकारी वर्ग कुठलाही निर्णय घेत नाही प्रवासी संघटनेला सहकार्य करत नाही छोट्या मोठ्या वॉशरूमचा विषय असेल किंवा बाहेरील रिक्षा स्टँडचा विषय असेल व्हीलचेअरचा विषय असेल वेटिंग रूमचा विषय असेल अनेक असे छोटे छोटे विषय आहेत बाकी बाबतीत तर जे फ्रिक्वेन्सीचा वगैरे आहे तो मोठा विषय आहे परंतु छोटे छोटे विषय देखील वर्षानुवर्ष इथं रखडले आहेत इथं जो वॉशरूम बनला महानगरपालिकेने वॉशरूम बनवला लाखो रुपये खर्च केले आणि ते लाखो रुपये खर्च केलेलं वॉशरूम रेल्वेने तोडलं तर तो हे सगळा पैसा जो आहे हा सर्वसामान्य नागरिकांच्या जा खिशातून जातो आणि म्हणून महानगरपालिका प्रशासनाने देखील जबाबदारीने रेल्वे प्रशासनाने देखील जबाबदारीने या सगळ्या कामांकडे बघितलं पाहिजे रेल्वे प्रशासन काम करेल महानगरपालिका महान कारवाई करेल महानगरपालिका काम करेल रेल्वे प्रशासन का कारवाई करेल की यात तुमचं आमचं सगळं सर्वसामान्यांचं नुकसान होतं आणि जिथं जिथं आवश्यकता आहे वॉशरूमचे वगैरे तिथं तिथं वॉशरूम नाही आहेत आता वेटिंग जिथं चार पाच प्लॅटफॉर्मला जिथून बाहेरच्या गाड्या येतात तर तिथं वेटिंगची आवश्यकता आहे तो वेटिंग रूम एक नंबरला आहे म्हणजे अशा प्रकारचं समजत नाही की अधिकारी वर्गाला ही छोट्या छोट्या गोष्टी आहेत का कळत नाही असे जे काही विषय आहेत फेरीवाल्यांचा देखील विषय आहे आता फेरीवाल्यांचा विशेष काय वा का महानगरपालिकेकडे येते म्हणून मॅडमने मी आता रिक्वेस्ट केलेली आहे मी त्यांना पत्र देखील देतो आणि पुढच्या दोन तीन दिवसानंतर कधीही मला जर तिथे फेरीवाले आढळले तर नक्कीच संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी देखील करणार आहे कुठंच कारण त्या फेरीवाल्यांविषयी खूप तक्रार आल्या तिथून ज्या आमच्या माता बघितली जातात त्यांना आवाज देऊन अश्लील कृत्य करतात नको नको ते ते शब्द बोलतात हे सगळं चुकीचं आहे आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींवर कारवाई झाली पाहिजे आणि जर ती कारवाई नाही झाली तर पुढच्या आठवड्यात पुन्हा एकदा मी या प्लॅटफॉर्मवर आपल्याला दिसेन आणि कडक कारवाईची मागणी करेन एक वेळा दोन वेळा तीन वेळा आम्ही विनंती करू आणि तीन वेळेच्या विनंतीमध्ये जो अधिकारी ऐकला नाही ज्याने त्याची कारवाई केली नाही तर वेळ ॲक्शन घ्यायच्या अगोदर त्यांनी अधिकाऱ्यांनी त्या जागेवरून सगळं दुसरीकडे जावं अन्यथा आम्ही लोक त्यांना जी काही त्यांच्यावर कारवाई होईल ती समोरासमोर चुकू